पाठ क्रमांक 31 वायरिंग डायग्रॅम्स. एका स्विचने एक दिवा नियंत्रित करणे. हा स्विच S1 आणि हा L lamp. Switch नेहमी फेजमध्ये जोडतात, म्हणून इथे हा P phase, इथून या डिरेक्शनने म्हणजे करंट असा जाईल, नंतर इथे ही डिरेक्शन करंट असा आणि इथून लॅम्पमध्ये आणि इथेही न्यूट्रल, फेज न्यूट्रल. एका स्विचने एक दिवा नियंत्रित करणे. दोन स्विचने दोन दिवे स्वतंत्र नियंत्रित करणे. फेज न्यूट्रल, 1 2, दोन स्विच दोन लॅम्प. या स्विचने हा लॅम्प आणि या स्विचने हा लॅम्प, दोन स्विचने दोन दिवे. इथून फेज गेला या स्विचमध्ये, इथे स्विच ऑन केला आणि इथे लॅम्पमध्ये जाऊन इथे न्यूट्रलला. तसंच इकडे हा फेज गेला स्विचमध्ये, लॅम्पला गेला आणि न्यूट्रलमध्ये. तीन स्विचने तीन दिवे स्वतंत्र नियंत्रित करणे. सेम आहे, 1 2 3, तीन स्विच, 1 2 3, तीन लॅम्प. पहिल्या स्विचने पहिला लॅम्प, दुसऱ्याने दुसरा, तिसऱ्याने तिसरा. हा फेज इथून गेला, स्विच ऑन केला, पहिला लॅम्प लागला, इथे न्यूट्रल मिळाली, इथे फेज आणि इथे न्यूट्रल. नेक्स्ट, एका स्विचने दोन दिवे सिरीजमध्ये नियंत्रित करणे. एका स्विचने दोन दिवे, हा म्हणजे इथे हा फेज, इथे हा न्यूट्रल, असा करंट जातो फेजमध्ये, स्विचमध्ये गेला, स्विच ऑन केला पहिल्या लॅम्पमध्ये आणि दुसरा लॅम्प सिरीजमध्ये जोडलेला, लगेच दुसरा पण लागला आणि इथे न्यूट्रलला मिळाला. एका स्विचने दोन दिवे. पहिल्या स्विचने पहिला व दुसरा दिवा सिरीजमध्ये लागतो. पहिला स्विच बंद करून दुसरा स्विच चालू केला असता तिसरा व पहिला दिवा सिरीजमध्ये लागतो. पहिल्या स्विचने पहिला व दुसरा दिवा सिरीजमध्ये लागतो. पहिला स्विच S1 हा पहिल्या स्विचने पहिला व दुसरा दिवा सिरीजमध्ये, पहिला व दुसरा दिवा सिरीजमध्ये. हा इथून फेज दिला, स्विच ऑन केला, पहिला लॅम्प दुसरा आणि पहिल्यामध्ये सिरीजमध्ये, तर इथून हा फेज गेला, इकडे गेला आणि हा लॅम्प, असे दोन लॅम्प एका स्विचने लागतात. आणि पहिला स्विच बंद करून दुसरा स्विच चालू केला, हा बंद करून म्हणजे हा ओपन करून हा इकडचा ऑन केला तर तिसरा व पहिला दिवा सिरीजमध्ये लागतो. फेज असा गेला, स्विच ऑन केला, L3 लॅम्पमधून L1 लॅम्पमध्ये. पहिल्या स्विचने दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. पहिला स्विच तसाच ठेवून दुसरा स्विच खाली केल्यास फक्त पहिला दिवा लागतो व दुसरा दिवा बंद होतो.
पहिल्या स्विचने दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. हा S1 पहिला स्विच आणि दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. इथून सप्लाय ऑन केला आणि दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात असे. पहिला स्विच तसाच ठेवून दुसरा स्विच खाली केल्यास, दुसरा स्विच ऑन केला असता हा दुसरा स्विच ऑन केला, असा सप्लाय जाऊन फक्त पहिला दिवा लागतो. नेक्स्ट, पहिल्या स्विचने दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. पहिला स्विच तसाच ठेवून दुसरा स्विच खाली केल्यास फक्त दुसरा दिवा लागतो. पहिल्या स्विचने दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. S1 पहिला स्विच, इथून फेज गेला एक आणि हे दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागले आणि इकडे हे न्यूट्रल, हे फेज. आणि पहिला स्विच तसाच ठेवून दुसरा स्विच खाली केल्यास, पहिला स्विच तसाच ठेवून दुसरा स्विच खाली केल्यास फक्त दुसरा दिवा लागतो. हा ओपन, हा असंच ठेवून हा ऑन केला असता हा फक्त L2 लागतो. फक्त दुसरा दिवा लागतो. म्हणजे असं येऊन हा फेज असा येऊन हा दुसरा दिवा लागतो. पहिल्या स्विचने तिन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात व दुसरा स्विच चालू करताच फक्त तिसरा दिवा पॅरलल लागतो. पहिल्या स्विचने तिन्ही दिवे, हा S1 पहिल्या स्विचने तिन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. इथून हा फेज दिला, असा करंट गेला, असा एक पहिला लॅम्प लागला, दुसरा, तिसरा लॅम्प लागला आणि इकडे हा न्यूट्रलला मिळाला. आणि दुसरा स्विच चालू करताच फक्त तिसरा दिवा पॅरलल लागतो. हा दुसरा स्विच चालू केला तर हा तिसरा स्विच पॅरलल लागतो. पहिल्या स्विचने तिन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात व दुसरा स्विच चालू करताच फक्त दुसरा दिवा पॅरलल लागतो. सेम क्वेश्चन आहे हे दोन्ही, फक्त डायग्रॅमचं कनेक्शन्स वेगळ्या प्रकारे केलेले आहेत. पहिल्या स्विचने तिन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. S1 हा पहिला स्विच आहे, इथून फेज दिला, इथून फेज दिला आणि हा असा सप्लाय, हा असा फेज जाऊन L1कडे, L1 नंतर L3 लागतो, मग L2 लागतो आणि मग इथे ही न्यूट्रलला मिळतो. आणि दुसरा स्विच चालू करताच फक्त दुसरा दिवा पॅरलल लागतो. असा हा दुसरा स्विच चालू केला तर हा L2 हा दुसरा दिवा पॅरलल लागतो. जिना वायरिंगचे कनेक्शन्स, त्यासाठी दोन टू वे स्विच वापरले, S1 S2 आणि एक लॅम्प. एक लॅम्प दोन ठिकाणाहून नियंत्रित करणे म्हणजे जिना चढताना एक साईडने ऑन केलं असता दुसऱ्या साईडने ऑफ करता येईल, याला जिना वायरिंग म्हणतात. इथून पुढचे सर्किट्स मला समजावून नाही सांगता येणार, मी फक्त वाचून दाखवते. जिना वायरिंगचे कनेक्शन्स, दुसरा प्रकार, इथे पण टू वे स्विच वापरला आहे आणि एक लॅम्प. गोडाऊन वायरिंगचे कनेक्शन, एक सिंगल वे स्विच आणि तीन टू वे स्विच. बोगदा वायरिंगचे कनेक्शन्स म्हणजेच टनेल वायरिंग.
यासाठी पण 4 टू वे स्विच वापरले आणि 3 लॅम्प्स वापरलेत. हॉस्पिटल वायरिंगचे कनेक्शन. पहिला स्विच चालू करताच पहिला व दुसरा दिवा पॅरलल लागतो. पहिला स्विच बंद ठेवून दुसऱ्या स्विचचा नॉब खाली केल्यास दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. दुसऱ्या स्विचचा नॉब खाली व पहिल्या स्विचचा नॉब खाली चालू ठेवल्यास फक्त पहिला दिवा पॅरलल लागतो. ही डायग्राम, 2 स्विच 2 लॅम्प. S1 खाली, S2 वर व S3 वर ठेवल्यास दोन्ही दिवे सिरीजमध्ये लागतात. S1 खाली, S2 खाली व S3 वर ठेवल्यास फक्त पहिला दिवा पॅरलल लागतो. S1 खाली, S2 खाली व S3 खाली ठेवल्यास दोन्ही दिवे पॅरलल लागतात. S1 हा S2, S3 आणि L1, L2, S1, S2, S3, L1, L2. 2 two way switch आणि एक क्रॉस कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट स्विचच्या साहाय्याने एक दिवा 3 ठिकाणाहून नियंत्रित करणे. हा S1 two way, two way आणि मध्ये हा इंटरमिडिएट स्विच L lamp. 2 two way switch आणि एक स्ट्रेट कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट स्विचच्या साहाय्याने एक दिवा 3 ठिकाणाहून नियंत्रित करणे. 2 टू वे स्विच आणि एक स्ट्रेट कॉन्टॅक्ट, 1, 2 टू वे स्विच आणि हा स्ट्रेट कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट स्विच, एक लॅम्प. 2 टू वे स्विच आणि 2 क्रॉस कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट स्विचच्या साहाय्याने एक दिवा 4 ठिकाणाहून नियंत्रित करणे. 2 टू वे स्विच, 1, 2 आणि 2 क्रॉस कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट, 1, 2 cross contact intermediate स्विचच्या साहाय्याने एक लॅम्प नियंत्रित करणे. 2 टू वे स्विच, एक क्रॉस कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट आणि एक स्ट्रेट कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट स्विचच्या साहाय्याने एक दिवा 4 ठिकाणाहून नियंत्रित करणे. 2 टू वे स्विच, 1, 2, एक क्रॉस कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट आणि एक स्ट्रेट कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट आणि एक लॅम्प. एक टू वे स्विच आणि एक क्रॉस कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट स्विचच्या साहाय्याने दोन्ही दिवे दोन्हीही ठिकाणाहून नियंत्रित करणे. एक टू वे स्विच, एक क्रॉस कॉन्टॅक्ट इंटरमिडिएट स्विचच्या साहाय्याने दोन्ही दिवे दोन ठिकाणाहून, याने पण याने पण. पायलेट दिव्याचे सर्किट. पहिला स्विच चालू करताच पहिला दिवा पायलेट लॅम्प व दुसरा दिवा लागतो. पहिला टू वे स्विचचा नॉब खाली करताच पहिला व तिसरा दिवा लागतो. दुसऱ्या टू वे स्विचचा नॉब खाली करताच पहिला व चौथा दिवा लागतो. पहिला दिवा पायलेट लॅम्प असल्याने तो प्रत्येक दिव्यासोबत चालूच असतो.
मास्टर ऑन स्विचचे सर्किट. डायग्रॅममध्ये दाखवलेल्या स्थितीला पहिला, दुसरा व तिसरा असे तिन्ही दिवे लागतात. पहिल्या स्विचचा नॉब खाली केल्यास पहिला दिवा बंद होतो व दुसरा आणि तिसरा दिवा चालू राहतो. दुसऱ्या स्विचचा नॉब खाली केल्यास पहिला व दुसरा दिवा बंद होऊन फक्त तिसरा दिवा चालू राहतो. तिसऱ्या स्विचचा नॉब खाली केल्यास तिन्ही दिवे बंद होतात. मास्टर ऑन स्विच ऑन खाली करताच पुन्हा तिन्ही दिवे लागतात. 1 2 3 लॅम्प, 1 2 3 4 स्विच. बेल पुश दाबताच इन हा इंडिकेटिंग लॅम्प लागतो आणि बेलही वाजते आणि टू वे स्विचचा नॉब खाली असताना फक्त आउट हा इंडिकेटर लागतो, परंतु बेल वाजत नाही. In out 1 2 lamp, bell S1 S2 2 switch. पहिल्या स्विचने पहिला दिवा पॅरलल लागतो, दुसऱ्या स्विचने दुसरा व तिसरा दिवा सिरीजमध्ये लागतो. पहिल्या स्विचने पहिला दिवा पॅरलल, S1 दुसऱ्या स्विचने. हॉस्टेल वायरिंगचे कनेक्शन. 1 2 3 4 स्विच, 1 2 3 लॅम्प. कॉरिडॉर वायरिंगचे connection. S1 S2 S3 S4 S5 S6 S7 S8, 8 switch आणि 4 लॅम्प.